Hello guys, welcome back to my new video. तर 3-4 दिवस झालं गावाला आलो आहे, कारण की गावची यात्रा आहे. तर गावची यात्रा म्हणजे जकाई देवीची यात्रा आहे. तर हे बघा, हे मंदिर आहे माझ्या मागं, ते तुम्हाला मी नंतर दाखवेनच व्हिडिओमध्ये, पण आता फॅमिलीबरोबर ओळख करून देतो. आणि हा वाडा आहे आमचा, तर मी तुम्हाला देतो माझ्या फॅमिलीबरोबर ओळख करून. हे बघा, हे ताई इकडे, अरे ये ना. तर ताई इथं बसलेले आहे. ताई काय करते?
पुरण.
कशासाठी?
पुरणपोळीसाठी.
बर, तिथं भाऊ बसले, ते माझे काका आहेत. काका हाय करा.
हाय.
मम्मी हाय कर. तर मी बाहेर दाखवतो तुम्हाला, अजून खूप जण आहेत. तर चला, तर इथं पण मेहंदी गाडीत चालले. हे बघा, त्या सर्व बहिणी आहेत. हे हाय करा रे. पुढं भाऊ काय चाललंय. इथं पण तिघं चौघं बसलेत. दिसतोय का तू? काय करताय? कशाचा? होय, कशासाठी? विसर्जन होय. बरं चला.
2 hours later.
तर मित्रांनो, आत्ता 4 वाजले आणि आता झोपेतून उठलो. आता जातो मंदिरात, नारळ पण फोडायचे. तर बघू चला किती नारळ फोडायला लागतात ते पण बघायला लागेल.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडीला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला, आईचा देव्हारा.
हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. हे देई जोगवा आई कृपेचा, पदर पसरिला पुढती ग. संसाराची नाव तरू दे, हात असू दे पाठी ग. तू रेणुका तू यल्लम्मा, दाही दिसला गाज महिमा, नांदव सुख संसारी ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग.
तुम्हाला बी म्हणलो, याला म्हणलो तर गाडी घालवायला हो.
कोणाला?
आम्ही तिथंच किती वेळ त्याचे कपडे झाले नव्हते म्हणून फिरत होतो.
देवी यल्लम्माईचा, कोल्हापूरच्या अंबाबाईचा, तुळजा भवानी.
काय आणायचं? आणलाय की नारळ? आणलाय की? हा, आबांनी माहिती मला.
सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
तर आमचं जे गाव आहे ते त्या साईडला आहे, दिसत असेल तुम्हाला थोडंसं. तर मित्रांनो, आताच नारळ फोडून झालाय मंदिरात, तर आता घरी निघालोय. तुम्हाला आवरून भेटतो सगळे नवीन वगैरे कपडे घालून. बाय.
ववीन.
काढलाय की पाठवतो की.
ए सर्व, तुम्हें क्या लगता है अभी? तू फक्त इंटरव्यू दे, आपला व्लॉग चाललाय. चलो, तुम्हें क्या लगता है मुंबई में अभी क्या चेंजेस चाहिए?
हा. अरे.
ए बोल ना आज.
कालेवाडी में आएगा तो मार खाएंगे.
हाँ.
नाही माझं गेले.
म्हण की.
नहीं, आज कमाएंगा तो कल बैठ के खाएंगा, कालेवाड़ी में आएगा तो मार खाएंगा. तू बोल ना यार, बच्ची दिमाग गेल मत भगाए.
तर मित्रांनो, गोंधळ तर सुरू झाला आहे, पण गोंधळाला काय अजून गर्दी दिसत नाही. गोंधळ झाल्यावर डीजे पण येणार आहे गावात, त्याच्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्लॉग कसा वाटला. मित्रांनो, पावसाचं वातावरण झालं आणि वारा पण खूप सुटला, त्याच्यामुळे गोंधळ उठून घेतला लवकर. तर बघू आता गावात डीजे येतोय का नाही आज. तर आत्ता घरी आलो मित्रांनो आणि घरातून व्हिडिओ काढतोय. तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही, पण लाईट दिसत असो मला वीजची. तर गावाला खूप जोरात पाऊस चालू आहे, तर डीजे येतोय का नाही काय माहीत.
A few moments later.
तर मित्रांनो, डीजे मंदिराकडे आलाय, पण अजून पाऊस तर काय थांबला नाही. तर बघू आता पाऊस थांबल्यावर जाऊ मंदिराकडे.